नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या आपण इयत्ता 10वी भाग 2 प्रकरण पहिले समरूपता यामधली सराव संच बघत आहोत. तर त्यातले आपण सराव संच 1.1 आणि 1.2 बघितलेले आहेत. 1.3 सराव संच यामधली आपण 1 ते 5 ही उदाहरणं बघितलेली आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.3 मधली 6 ते 9 ही उरलेली उदाहरणं बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. सहावं उदाहरण, समलंब चौकोन ABCD मध्ये बाजू AB समांतर बाजू DC, Karna AC व कर्ण BD परस्परांना O बिंदूत छेदतात. AB बरोबर 20, DC बरोबर 6, OB बरोबर 15, तर OD काढा. आता हे बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी आपल्याला इथे हा एक समलंब चौकोन दिलेला आहे A B C आणि D. तर त्यामध्ये त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की बाजू AB जी आहे ती समांतर आहे बाजू DCला किंवा CDला आणि कर्ण BD आणि कर्ण CA जो आहे AC हा O बिंदूमध्ये परस्परांना छेदतात. आणि त्यामध्ये त्यांनी आपल्याला अजून एक माहिती दिलेली आहे की त्यांनी आपल्याला ह्या रेषांची मापं दिलेली आहेत. म्हणजे रेषा ABचं माप त्यांनी आपल्याला 20 दिलेलं आहे, DCचं माप हे किंवा CDचं माप त्यांनी आपल्याला 6 दिलेलं आहे. हा OB जो आहे म्हणजे OD रेषाखंडातल्या OBचं माप त्यांनी आपल्याला दिलेलं आहे 15, तर त्यांनी आपल्याला ODचं माप विचारले, हे माप त्यांनी आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. तर आता ह्या माहितीच्या आधारे आपण हे उदाहरण कसं सोडवायचं ते बघूयात. आपण उत्तर लिहिणार आहोत. समलंब चौकोन ABCD मध्ये बाजू AB समांतर बाजू DC, Karna AC व कर्ण BD या छेदिका. आता कोन ABD, कोन ABD एकरूप कोन BDC, B एकरूप कोन BDC आणि कोन BAC, BAC एकरूप कोन DCA, DCA. याचं कारण त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला, व्युत्क्रम कोन, म्हणून कोन ABO एकरूप कोन DOC, एकरूप कोन DOC आणि कोन BAO, कोन BAO एकरूप DCO. हे काय आहे, विधान क्रमांक 1 आहे. आता त्रिकोण ODC व त्रिकोण OBA मध्ये, आता त्रिकोण ODC व OBA मध्ये कोन ABO एकरूप कोन ODC आणि कोन BAO, कोन BAO एकरूप कोन DCO. हे काय, हे आपण कशावरून म्हणतोय? विधान क्रमांक 1 वरून. म्हणून त्रिकोण ODC एकरूप त्रिकोण OBA. याचं कारण आहे समरूपतेची कोको कसोटी. म्हणून AB छेद DC आणि OB छेद OD याचं कारण आहे समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. आता यांच्या किमती घालून घ्यायच्या. AB छेद DC बरोबर 20 छेद 6 आणि OB छेद OD बरोबर 15 छेद OD. आता ह्यांचा तिरकस गुणाकार केल्यानंतर 20 गुणिले OD बरोबर 15 गुणिले 6, म्हणून OD बरोबर 15 गुणिले 6 छेद 20, म्हणून OD बरोबर 9 छेद 2 आणि यांचा भागाकार केल्यानंतर उत्तर येतं OD बरोबर 4.5. हे या प्रश्नाचं उत्तर झालं. आता आपण प्रश्न क्रमांक 7 बघूयात. चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. बाजू BC वर E हा एक बिंदू आहे. रेषा D ही किरण AB ला T बिंदूत छेदते, तर DE गुणिले BE बरोबर CE गुणिले TE दाखवा. आता हे बघा, इथे त्यांनी एक आपल्याला आकृती दिलेली आहे. त्या आकृतीमध्ये त्यांनी आपल्याला हा चौकोन दाखवलेला आहे ABCD. आता त्यामध्ये त्यांनी काय सांगितले, ही जी BC बाजू आहे, ह्या BC बाजूवरती रेषा D ही किरण, म्हणजे ही जी DE आहे, म्हणजे ह्या DE ही काय आहे, किरण, ही किरण AB ला, म्हणजे हा जो किरण आहे AB, या किरण AB ला T बिंदू छेदते, म्हणजे ही अशी पूर्ण इकडे वाढवल्यानंतर. तर त्यांनी असंच, आणि बाजू BC वरती हा E हा एक काय आहे, बिंदू आहे. त्यामुळे DE ही काय झाली, ही अशी रेषा जोडली की ही रेषा इकडे पुढे वाढवली की ती ह्या किरण AB ला T बिंदूमध्ये छेदते. म्हणून त्यांनी काय विचारलेलं आहे, DE गुणिले BE आणि CE गुणिले TE हे आपल्याला त्यांनी दाखवा असं म्हटलेलं आहे. तर चला तर मग बघूयात आता ह्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं. चौकोन ABCD हा समांतरभुज चौकोन आहे. कोन A एकरूप कोन C. आता हे बघा, इथे त्यांनी आपल्याला कोन A आणि कोन C हा काय सांगितलेला आहे, एकरूप सांगितलेला आहे. त्याचं कारण आहे, हे झालं विधान क्रमांक 1, त्याचं कारण आहे सम्मुख कोन. हे बघा, हे या चौकोनाचे सम्मुख कोन आहेत समांतरभुज चौकोनातले, आणि आपल्याला माहिती आहे की समांतरभुज चौकोनातले सम्मुख कोन हे एकरूप असतात. तसेच कोन A एकरूप कोन TBE. आता हा कोन जो A आहे तो काय आहे, TBE ला एकरूप आहे. या TBE ला, म्हणजे हे बघा, हा आणि त्याचं कारण आहे, कारण हे दोन आहेत संगत कोन, त्यामुळे ते काय संगत कोन कसे असतात? एकरूप असतात. म्हणून हे बघा, तसेच कोन ए एकरूप कोन TBE, विधान क्रमांक 2, त्याचं कारण आहे संगत कोन, म्हणून कोन DCE एकरूप कोन TBE. म्हणजे आता हे बघा, इथे आकृतीमध्ये कोन DCE हा कोन काय कोणाला एकरूप आहे? कोन TBEला एकरूप आहे. त्याचं कारण काय आहे? विधान क्रमांक हे काय आहे? विधान क्रमांक 3 आणि त्याचं कारण आहे 1 आणि 2 वरून. आलं लक्षात? आता त्रिकोण DCE व त्रिकोण TBE मध्ये आता हा बघा, हा कोन जो आहे DCE आणि TBE या दोन कोनांची तुलना केल्यामध्ये त्यांच्यामध्ये आपल्याला काय साम्य दिसतं? तर कोन DCE एकरूप कोन TBE, कोन DCE हा एकरूप कुणाला आहे? TBEला एकरूप आहे. तर आता तो एकरूप का आहे? तर त्याचं कारण आहे विधान 3 वरून. मग आता कोन DEC एकरूप कोन TEB, याचं कारण आहे विरुद्ध कोन. हे बघा, कोन त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला? DCE आणि कोन TEB हे एकरूप आहेत. त्याचं कारण आहे ते काय आहेत? विरुद्ध कोन आहेत. हे बघा, हे दोन काय आहेत? विरुद्ध कोन आहेत.
म्हणून त्रिकोण DCE एकरूप त्रिकोण TEB, त्याचं कारण आहे समरूपतेची कोको कसोटी.
हे बघा, डी हा त्रिकोण जो आहे DCE हा एकरूप कोणाला आहे? TEBला एकरूप आहे आणि त्याचं कारण काय आहे? तर समरूपतेची कोको कसोटी, कारण या दोनही त्रिकोणांमध्ये हा ई जो बिंदू आहे तो काय आहे? सामायिक आहे.
म्हणून DE छेद TE बरोबर CE छेद BE आणि यांचा तिरकस गुणाकार केल्यावरती DE गुणिले BE बरोबर CE गुणिले TE हे आपलं सिद्ध झालं, जे आपल्याला प्रश्नात सिद्ध करायला सांगितलं होतं ते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. आकृतीत रेख AC व रेख BD परस्परांना P बिंदूत छेदतात आणि AP छेद CP बरोबर BP छेद DP, तर सिद्ध करा त्रिकोण ABP एक समरूप त्रिकोण CDP. आता हे बघा, इथे त्यांनी एक आपल्याला आकृती दिलेली आहे. त्या आकृतीत त्यांनी काय सांगितलेलं आहे, ही रेख AC आणि ही रेख BD या परस्परांना ह्या P बिंदूमध्ये छेदतात. तर त्याच्यामुळे काय होतं की या रेषांचे दोन भाग होतात. तर तो कुठला, तर AC रेषेचे दोन भाग होतात, तर तो भाग आहे AP छेद PC आणि BD ह्या रेषेचे दोन भाग होतात, तर ते कुठले आहेत? BP छेद PD. तर ह्या सगळ्या माहितीवरनं त्यांनी आपल्याला असं सिद्ध करायला सांगितले की त्रिकोण ABP म्हणजे हा त्रिकोण ABP हा जो आहे हा समरूप आहे. त्रिकोण CDP या त्रिकोणाला हा समरूप आहे असं आपल्याला त्यांनी सिद्ध करायला सांगितले. म्हणजे हे दोन त्रिकोण समरूप आहेत हे सिद्ध करा असं त्यांनी सांगितले. आता हे बघा, यामध्ये पक्ष तुम्ही काय लिहायचा आहे, तर पक्षामध्ये तुम्ही असं लिहिणार की रेख AC व रेख BD परस्परांना P बिंदूत छेदतात आणि AP छेद CP बरोबर BP छेद DP हे सगळं येणार तुमचं पक्षामध्ये. आणि साध्यामध्ये तुमचं हे येणार साध्य बरोबर त्रिकोण ABP समरूप त्रिकोण CDP. तर आता आपण बघूयात सिद्धता कशी लिहायची. सिद्धता त्रिकोण ABP व त्रिकोण CDP मध्ये. आता हे बघा, त्रिकोण ABP आणि त्रिकोण CDP मध्ये AP छेद PC आणि BP छेद PD हे काय आहे आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे प्रश्नातच ही माहिती आपल्याला दिलेली आहे. म्हणून कोन APB एकरूप कोन CPD. आता ह्याचं कारण त्यांनी दिले विरुद्ध कोन. हे बघा, आता इथे तुम्हाला हे दिसत असतील विरुद्ध कोन आणि विरुद्ध कोन एकरूप असतात हे तुम्हाला माहीत आहे. म्हणून कोन APB एक समरूप कोन CP आणि D, म्हणून त्रिकोण ABP एकरूप त्रिकोण CDP. याचं कारण आहे समरूपतेची बाकोबा कसोटी. तर ह्याप्रमाणे आपला हा आठवा प्रश्न लिहून झालेला, सोडून झालेला आहे.
क्रमांक 9 बघूयात. आकृतीत एक त्रिकोण ABC मध्ये बाजू BC वर D हा बिंदू असा आहे की कोन BAC बरोबर कोन ADC, तर सिद्ध करा CA वर्ग बरोबर CB गुणिले CD. इथे बघा, त्यांनी आपल्याला हा एक त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोण ABC. या त्रिकोण ABC मध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की बाजू ही जी BC आहे या बाजूवरती D हा बिंदू असा आहे की त्यामुळे काय होतंय की कोन BAC बरोबर कोन ADC. आणि त्यांनी आपल्याला सिद्ध काय करायला सांगितले, ही CA बाजू जी आहे तिचा वर्ग म्हणजे CA वर्ग बरोबर CB, म्हणजे ही CB जी बाजू आहे ती CB गुणिले CD, म्हणजे ही CB गुणिले ही CD, म्हणजे तुम्ही ही BC म्हणा DC म्हणा काही म्हटलं तरी चालतं, CB गुणिले, पण त्यांनी जसं उदाहरणात सांगितले तसंच आपण लिहायचं CB गुणिले CD. चला तर मग बघूयात आता आपण हे उदाहरण कसं सोडवायचं ते. आता इथे त्यांनी बघा आपल्याला पक्षात काय दिलेलं आहे, त्रिकोण ABC मध्ये बाजू BC वर D हा बिंदू असा आहे की कोन BAC बरोबर कोन ADC, आणि आपल्याला साध्य काय करायला सांगितले त्यांनी, CA वर्ग बरोबर CB गुणिले CD.
तर सिद्धता कशी लिहायची बघा. त्रिकोण CDA व त्रिकोण CAB मध्ये हे दोन त्रिकोण, त्रिकोण CDA आणि त्रिकोण CAB या दोन त्रिकोणात त्यांनी आपल्याला काय सांगितलं? कोन BAC एकरूप कोन ADC. याचं कारण आपल्याला त्यांनी काय आहे दिलेलं आहे.
हे काय, हे बघा, हे दोन कोन BAC, कोन BAC हा एकरूप कोणाला आहे? कोन ADCला हा कोन एकरूप आहे आणि ते आपल्याला या प्रश्नातच त्यांनी इथे दिलेलं आहे. कोन C एकरूप कोन C. आता त्याचंही कारण काय आहे? तर हा जो C कोन आहे तो या दोनही कोणातला सामायिक, ह्या दोन्ही त्रिकोणातला सामायिक कोन आहे, म्हणून तो लिहायचं कसं आता बघा. कोन C एकरूप कोन C, त्याचं कारण आहे सामायिक कोन, म्हणून त्रिकोण CDA एकरूप त्रिकोण, सॉरी समरूप त्रिकोण CAB, याचं कारण येतं कोको समरूपता कसोटी. आता त्रिकोण CDA हे काय आहे? समरूप आहे कुणाला? CABला. त्रिकोण CABला हा त्रिकोण CDA समरूप आहे आणि त्याचं कारण त्यांनी समरूपता कसोटी, म्हणून CA छेद CB बरोबर CD छेद CA. त्याचं कारण आहे समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू, म्हणून यांचा तिरकस गुणाकार केल्यावर CA गुणिले CA बरोबर CB गुणिले CD आणि म्हणून CA वर्ग बरोबर CB गुणिले CD. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला नववा प्रश्नही 1.3 सराव संच यामधला पूर्ण झालेला आहे. हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर नक्की करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.